सांगली येथील वाळवा तालुक्यातील कणेगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती वेगळ्या पद्धतीत साजरी करण्यात आली आहे. या प्रसंगी समस्त बौद्ध समाज सामील झाला होता. नांदेड येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण यांनी पुतळ्याला व प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत आपले मनोगत व्यक्त केलंय.
आज मी सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेस ज्ञानाचा अथांग महासागर असलेले घटनेचे शिल्पकार, कायदे पंडित, अर्थशास्त्रतज्ञ अशी ख्याती असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेस जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भारताला दिलेलं आहे, आज आपण बघू शकता की संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणजे मागच्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, आज पंच्याहत्तर हे वर्ष म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रयत्न केलं सर्व घटकांना न्याय देण्याचा, ते संविधानामुळेच आहे असं मला वाटतं.
भीमनगर पाडळी गाझीपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंती आणि इतर महापुरुषांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आयोजित महापुरुष विचार जनजागृती व्याख्यानमालेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील जाधव आणि उपाध्यक्ष जीवन गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडलाय. या कार्यक्रमास ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ लीलाताई मांगीलाल पवार यांची उपस्थिती लाभली.
आता ते नवीन चळवळ आहे ना, आता त्यांना म्हणायला पाहिजे ना.
काय नवीन चळवळ निश्चित काय नाही भाऊ, नवीन चळवळ.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा, ज्योतिबा फुल्यांचा, लोक छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा.
नांदेडमधील देगलूर नाका भागामधील बरकत कॉम्प्लेक्स जवळच्या कूलरच्या फॅक्टरीला आज दुपारी एकच्या सुमारास आग लागल्याची घटना समोर येते. घटनास्थळी अग्निशमक दल वेळेवर पोहोचले असता आगीवर नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश आलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नसून फॅक्टरीमधील लाखो रुपयांचा माल जळून खाक झालाय. दिनांक चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात वझर आगाव येथे साजरी करण्यात आली. सुरुवातीला सकाळी ध्वजारोहण, बुद्धवंदना आणि भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बोलताना माजी लोकनियुक्त सरपंच रामेश्वर आघाव यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय. सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत सर्व समाज बांधवांनी सहभागी होऊन सामाजिक एकतेचे प्रदर्शन केले.
टाकतो आणि ती विभागणी आपण करत नाही. खूप वरच्या लेवलची जी मंडळी आहे ती मंडळी आपल्यात विभागणी करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळं आपण सावध राहिलं पाहिजे. आणि नेहमी मी मागच्या वर्षी पण बोललो होतो माझ्या अंदाजानं नाही, मागच्या त्याच्या अगोदर आमचे भाषणं रोज असतात. आमचे भाषणं का ऐकून तुम्ही कटाळलेले, सावडणं मऊ आला पाहिजे. ज्या विचारवंतानं विचार मांडले पाहिजेत, खोल सखोल, ज्या माणसाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर दोन चार पी एच डी झाल्या पाहि झालेल्या असतील असा एक विचारवंत तुम्ही आणला पाहिजे. काय होतं की आम्हाला पण त्याचं ज्ञान प्राप्त होईल. आमचं ज्ञान आहे पण ते कसं वाचू ऐकू थोडंसं, जास्त काही खोल ज्ञान आम्हाला अजून प्राप्त झालेलं नाही, ते होणार पण नाही. त्याला कारण असं आहे आमची ती पात्रता नाही. खरं बोलण्याला काही हरकत नाही, पात्रता लागते कोणते ज्ञान संपादन करायला.
शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बौद्ध, राजघराण्यात जन्म झाला, राजपुत्र होते, सगळ्यांना सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती. त्यांनी उपासना केली. उपासना केल्यानंतर त्याने त्या पात्रतेपर्यंत स्वतःला नेलं आणि त्या पात्रतेपर्यंत नेऊन ते भगवान झाले. ही पात्रता आमच्यात येणार नाही, कारण आम्हाला ती गोष्टी जमणार नाही, आपण त्या गोष्टी करू शकणार नाही. परंतु काही विद्वान असे समाजात आहेत अजून की जे या थोर पुरुषांच्या विचारावर प्रकाश टाकतील. यांनी जो रस्ता तयार केलेला आहे, रस्ता तयार झालेला आहे, प्रत्येक माणसानं जर दोन पावलं त्या रस्त्यावर टाकायची, जास्त नाही, एक आणि दोन, दोन पावलं जर यांच्या विचाराच्या रस्त्यावर जर प्रत्येकानं टाकले तर मी या ठिकाणाहून सांगेल की प्रत्येकाचं आयुष्य हे धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. दिवसभर नाचतो, ही जयंती ही पुण्यतिथी नाही. प्रत्येकानं विचार आत्मसात, एकच विचार आत्मसात करा. आज अशी शपथ घ्यायचं तर तुम्ही खऱ्या अर्थानं आपण सर्वजण पुण्यतिथी साजरी, जयंती साजरी करायच्या मी तर म्हणतो लायकीचे. इथं याचं प्रत्येकाने एक शपथ मनातल्या मनात, असं काही जगाला दाखवायचं नाही. प्रत्येकाने एक शपथ घ्यायची की आजपासून बाबासाहेबांना हा विचार दाखवलेला आहे तो मी आत्मसात करण्याचा प्रयत्न करेन, तर त्या माणसाला खऱ्या अर्थानं श्रद्धांजली, खऱ्या अर्थानं आदरांजली ठरेल. नुसतंच डीजे लावायचा, नाचा, प्रत्येक आहे, मी एकाच याच्यात बोलत नाही, प्रत्येक पुण्यतिथील प्रत्येक जयंतीला आपण हेच पाहतो. एक विचार घेऊन चालायचं फक्त एकच, आणि तो विचार जर तुम्ही प्रत्येकानं आत्मसात केला, मी म्हणजे ज्योतिषाला आणण्याची गरज नाही, कोणाला मोठ्या माणसाला आणण्याची, मी सांगतो की त्या माणसाचं जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही.
गौतम बौद्ध, विश्वरत्न आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच या ठिकाणी सर्वच मान्यवर जे आपण ज्याला महान संत समाजसुधारक म्हणतो, महात्मे होऊन गेले, त्यांचे आपण त्या ठिकाणी फोटो टेकलेले आहेत. असे छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, माता रमाई आंबेडकर, संत भगवान बाबा, ज्योतिबा फुले या सर्व सर्वच मान्यवरांना विनम्र अभिवादन करतो. आपण येतो, भाषणं करतो, पिंटू भाऊ चांगलं मार्गदर्शन करतात, चांगली गोष्ट आहे. संतोष भाऊ आपला रामेश्वर भाऊ सरपंच आहेत, ते करतात. तसेच या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले आपले आदरणीय ग्रामसेवक मानवतकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी हजर झालेत. त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना समजून घेणं आणि सांगणं शब्दामध्ये इतकं सोपं नाही. ज्या माणसाला बत्तीस पदव्या, मला वाटतं जगातला रेकॉर्ड असेल, नऊ भाषा त्यांना येत होत्या आणि असं कितीतरी सांगितलं तरी भरपूर आहे. आणि आपण त्यांचं याच्यातलं जर एक टक्का फक्त, जास्त नाही, चार आणि दोन आणि पंचवीस टक्के म्हणणार नाही आपण, एक एक टक्का जरी आपण त्यांचे विचार आत्मसात केले तर खरोखरच आपल्या जीवनाचं सार्थक झाल्यासारखं होईल.
आपण प्रत्येक मनुष्य हा जन्माला येतो, नंतर मरतो, मागे फक्त कीर्ती उरते. तशी ही कीर्ती अजरामर आहे. आणि विद्यार्थी आहेत यांनी या बौद्ध विहारामध्ये येऊन सलग अभ्यास करावा. तर अशा पन्नास विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी, आता परवाची गोष्ट आहे कालची, पन्नास विद्यार्थ्यांनी सलग दहा तास अभ्यास करून या महामानवाला जे शिक त्यांनी ज्याच्यासाठी लढा दिला त्या शिक्षणाच्या महत्त्वाची एक सीमा म्हणा, रेखा म्हणा, किंवा एक त्यांचा आदर्श घालून त्यांच्या विचाराला गवसणी घालायचा प्रयत्न केला. खरोखर त्या लोकांचं अभिनंदन आहे. आणि अशाच प्रकारचा उपक्रम आपल्या गावात आपण आतापर्यंत आपल्या गावात सर्वच कार्यक्रम कोणते असो चांगल्या प्रकारे करतो. आपली आपण शाबासकी आपल्याला परिसरातील मंडळीतून मिळते. तर तसाच प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी सुद्धा जर आवर्जून केला आणि संतोषनं सांगितल्याप्रमाणे चांगला एक सुदृढ आपण ज्याला म्हणतो सुशिक्षित चांगला अधिकारी जर झाला तर चांगली गोष्ट आहे. आज रोजी आपल्या गावातील आज क्लास व क्लास टूचा करतो, छत्रपती शिवाजी महाराज यांची पुण्यतिथी करतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी करतो, वाल्मिकी ऋषीची पुण्यतिथी करतो. अजून असे जे आणि पुन्हा हो गणपतीचा उत्सव आपण साजरा करतो, दुर्गोत्सव साजरा करतो. या ठिकाणी आपण सर्व प्रकरणं प्रकरणामध्ये पूर्ण गावातल्या या कार्यक्रमामध्ये सर्व जनता ही सहभागी असते. आपण वर्गण्या देतो, सर्व करतो, चांगल्या प्रकारचा शो करतो, डी जे लावतो, तर सर्वांना कळतं पण वळत नाही. जसं दारूचं व्यसन आहे तसंच डीजेचे इतके दुष्परिणाम वाईट आहेत जसे मोबाईलचे आहेत.
या महापुरुषाची आज एकशे एकशे चौतीसावी जयंती. या जयंतीच्या निमित्तानं सर्वप्रथम सर्व महापुरुषाच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. मान्य कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व गावकरी बंधू आणि भगिनींनो, डॉक्टर भीमरावजी आंबेडकर हे लाखात एक नव्हते तर जगात एक होते, अशी या ठिकाणी एक भावना व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने या महापुरुषाच्या संदर्भात बोलायचं झालं, सर्व जगासाठी, भारतासाठी समता, बंधुता, बंधुभाव, प्रेम, न्याय, समानता आणि स्वातंत्र्य हे मुद्दे या महापुरुषाने प्रकर्षाने आपल्या सर्वांच्या सर्व घटनेमध्ये तरतूद केली, नमूद केले.
अशाच बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.